नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. पावसाचा मोसम कमी होत असतानाच दुसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्था प्रभाग रचना वेग घेत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत लातूर, नांदेड, धाराशिव येथील जिल्हा परिषदेचं चित्र कसं राहणार, काय होणार आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना नांदेडमध्ये युतीमध्येच अशोकराव चव्हाण, प्रतापराव पाटील Chikhalikar आणि हेमंत पाटील हे तिघं आहेत. तसंच कॉंग्रेस आणि शिवसेना यांची पण त्या ठिकाणी कशी अवस्था राहणार, युती होणार का, विकास आघाडी एकत्र येणार का? आणि लातूरमध्ये मात्र भाजप राष्ट्रवादी शिंदे गटाची अशा एका परिस्थितीत प्रभाग रचनेनंतर मोर्चे बांधणी जरी सुरू होणार असली तरी परंतु सध्या लातूर जिल्ह्यामध्ये हे भाजपचे जिल्हाध्यक्ष आपले बसवराजजी पाटील झाल्यानंतर कामाला गती येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांनी मध्यंतरी या ठिकाणी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन, त्या पाठोपाठ भाजपच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि यामुळं काँग्रेसला देमाय धरणी ठाय, कारण एका बाजूला बसवराजजी पाटील, दुसऱ्या बाजूला संभाजीराव पाटील, Ramesh Karad, औशाचे आमदार abhimanyu pawar आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर आणि नव्याने शहराचे अध्यक्ष झालेले अजित पाटील कव्हेकर हे सर्वजण जनसंपर्कामध्ये लोकांच्या समस्या सोडून घेण्यामध्ये लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या उलट पुन्हा फिर वही दिल लाया हूं म्हटल्यासारखं Amit Deshmukh हे मात्र मुंबई में रहने का लातूर को क्या करने का अशा प्रकारच्या समीकरणानं सातत्यानं त्यांचं वास्तव्य अधिकात अधिक मुंबईमध्ये आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा, तात्पर्यानं भाजपचा झेंडा फडकणार. जिल्हा परिषद लातूरचंही तीच अवस्था आहे. आणि याचबरोबर बसवराज पाटील ह्या छोट्या मोठ्या कार्यक्रम कसे चांगले होतील, सगळ्याचं संघटन कौशल्य कसं केलं जाईल यासाठी अत्यंत सूक्ष्म नियोजन करत आहेत. सुरुवातीच्या काळात उस्मानाबाद जिल्ह्यातील व्यक्ती लातूर जिल्ह्यात कसं काय कंट्रोल करू शकतील असं वाटत होतं, पण अत्यंत योग्य पद्धतीनं मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. याचा धसका हा काँग्रेसला बसत आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला संभाजीराव पाटील, अर्चना पाटील आणि अजित पाटील हे लातूर महानगरपालिकेची मोर्चे बांधणी, गाठीभेटी, जनसंपर्क अभियान सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर उमेदवार संभाव्य कसे असावेत काय नाही याबद्दल ही प्रयत्नाची शिकस्त केली जात आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेसने पराभूत मानसिकतेनं मतचोराच्या थापा आणि गप्पा मारणं हे त्यांचं त्यांनाच अंगलट येत चाललेलं आहे. त्यांना थोडीभूत दारोमदार औशामधून आपल्याला काही साथ मिळेल का काँग्रेसला असं वाटत आहे. पण मुख्यमंत्र्यांनी निश्चितच परवा जो किल्लारी येथे जे उद्घाटन केलं, ऑनलाईन उद्घाटन केलं की एकीकडं शाडो मुख्यमंत्री म्हणून स्वतःला समजणारे जे पवार आहेत त्यांना मात्र ते किंवा त्यांचा कार्यकर्ता कोणीही या कार्यक्रमाला हजर नव्हते. ही फार मोठी शॉकिंग आणि धक्कादायक बातमी आहे. दुसऱ्या बाजूला ज्या ट्रस्टच्या माध्यमातून अहोरात्र प्रयत्न करणारे यशवंत नागरी बँकेचे चेअरमन सुहास पाचपुते हेही एका ट्रस्टचे अध्यक्ष होते, तर ट्रस्टचे अध्यक्ष आमदारांनी आपल्या पुत्राला केलेला आहे. दुसऱ्या बाजूला एक उद्घाटन तर पिता आणि पुत्र म्हणजे आजोबा आणि नातू यांच्या हस्ते झालं. यामुळं औसामध्ये जरी गडबड हडबड होत असली तरी परंतु त्या ठिकाणी औशामध्ये बसवराज पाटलांचंही होम पिच राहिलेलं आहे. पाशा पटेल ही त्या मतदारसंघातून लढलेले आहेत. म्हणून जर का गडबड केले तर हबडा हा बसणार आणि हे तिकीट वाटपाच्या वेळेस लक्षात येईल. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या यशवंत नागरी बँकेचं तज्ज्ञ संचालक हे मुलाला केल्यामुळं लोकांमध्ये आणि तरुण रक्त ज्या पद्धतीनं लातूरचे भैया हे दुर्दैवानं म्हणावे तसे नाहीत, तसं औशामध्ये सुद्धा काय म्हणतात ना पडद्यामागे खदखद ही वाढत चाललेली आहे. काय गुन्हा ज्या गुरुजींनी सातपुते पाचपुतेंनी सगळं सर्वस्व अर्पण केलं होतं त्या ट्रस्टच्या अध्यक्ष सुद्धा आपल्या मुलाला करणं म्हणजे पुत्रप्रेम हे अंगलट येतं की काय अशी शंका आहे. त्याचबरोबर बडोलचं प्रकरण हेही इकडं गाजत आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं आणि गंभीर बाब म्हणजे आता मी स्टेबल झालोय, लातूरमध्ये लक्ष देणार, हा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचा मात्र लोकांमध्ये यांचा एकदा हिशोब चुकवायचा अशा प्रकारचं चित्र आहे. पण बसवराज पाटील अत्यंत संयमी, धाडसी आणि घुसून राजकारण करणारे, त्यांची पर्यायी यंत्रणा सगळीकडे जिल्ह्यामध्ये राहू शकते. आणि संभाजीराव पाटलांनी, अरविंद पाटलांनी, Ramesh Karad यांनी आपापल्या परीनं मोर्चे बांधणी, गाठी भेटी, मेळावे हे सुरू केलेले आहेत. दुसऱ्या बाजूला abhimanyu pawar यांनी जरी गडबड करायचा प्रयत्न केला तर मग मात्र त्यांना पक्ष हवाडा दिल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात जिल्हा बँकेत सुद्धा संभाजीराव पाटील असोत, Ramesh Karad असोत, बाबासाहेब पाटील असोत, माजी मंत्री sanjay bansode असोत, हे सर्वच जण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण, त्यांच्या कन्या आमदार राजेश पवार, तुषार राठोड हे सर्वच जण भाजपचे आणि दुसऱ्या बाजूला प्रतापराव पाटील Chikhalikar त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शिवराज पाटील आपल्या नायगावमधून त्यांनी ही एक मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. आणि नांदेड शहरामध्ये ओमप्रकाशजी पोकर्णा माजी आमदार आणि अशा एका पद्धतीनं या ठिकाणी मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये राणादादा पाटील असतील, त्याचबरोबर बसवराज पाटील असतील, काळे असतील, कुलकर्णी असतील, सुजित ठाकूर असतील, हे सर्वच जण प्रयत्न करत आहेत. मित्र हो, अत्यंत महत्त्वपूर्ण विषय म्हणजे ही मोर्चे बांधणी जोरात सुरू असून लातूर जिल्हा हा पुन्हा एकदा मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रात नंबर एकला राहणार. फक्त गरज आहे की हे जे दणका दिला की डायरेक्ट ऑनलाईन वेअरहाऊसचं मुख्यमंत्र्यांनी, ही साधी गोष्ट नाही. आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यामध्ये होत असलेली बे चलबिचल ही सुद्धा abhimanyu pawar यांना महाग पडू शकते. कारण देशमुखांनी राजकारणात तीस पस्तीस वर्षात घराणेशाही किंवा कुटुंब, पण यांनी मात्र सहाव्या वर्षातच दुसऱ्या टर्मलाच आपल्या मुलाला भूमिपूजन उद्घाटनाला आणि वडिलाला स्वतः बाहेर असल्यामुळे हे करायला लावलं. हे आता अतिथेचं माती असतं. औसा विधानसभा मतदारसंघ हा फार सेन्सिटिव्ह आहे. ज्या बसवराज पाटलांनी शिवाजी महाराजाचा पुतळा उभा केला, औशामध्ये अनेक इमारती केल्या, तरी लोक बोलून दाखवत नाहीत, करणीला चुकत नाहीत. आणि आता या सर्व गोष्टीचा विचार करत असताना औशाचे नगराध्यक्ष अफसर शेख हेही काही कमी नाहीत. आणि अशा एकंदरीत परिस्थितीत प्रभाग रचना, प्रभाग रचनेचे ऑब्जेक्शन वगैरे गोष्टीचा विचार करत असताना लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा सध्या तरी महायुतीला व त्यातल्या त्यात भाजपला आघाडीवर राहू शकतो. पण नांद आपल्या नांदेडमध्ये प्रतापराव पाटील आणि दुसरे म्हणजे हंबर्डे आपले माजी आमदार आणि ओमप्रकाशजी पोकर्णा हे पण काही ना काही गडबड हडबड करू शकतात. तर मित्र हो, आमचा अधिकात अधिक सखोल समूळ फक्त राजकारण नाही, राजकारण, समाजकारण, शिक्षण, धर्म, अध्यात्म या सर्वच गोष्टी दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. मग गणेश विसर्जनाचा कार्यक्रम असेल, गणेश आगमनाचा असेल, लक्ष्म्याचा असेल, आता वेगवेगळ्या संत महंताचे प्रवचन, कीर्तन असतील. थोड्याच वेळात आम्ही जे म्हणजे आमच्या निटूर येथून जे चक्री भजन जे आमूलाग्र म्हणजे क्रांतिकारक किंवा फार महत्त्वाचं आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला लड्डा महाराज यांचं चक्री भजनही आम्ही दाखवत आहोत. आमचं सर्वांगीण समतोल व्यक्तिमत्वाचा विकास, सामान्य ज्ञान, कृषीची माहिती, विज्ञान, शिक्षण हे सर्वच देण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण गरज आहे तुमच्या सबस्क्राईब करण्याची, तुम्ही पाहण्याची, ज्यामुळं तुमची पाठीवर शाबासकीची थाप मिळेल. आणि आम्हाला सांगत चला. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव सातशे त्र्याहत्तर सातशे आठ एकोणीस नऊशे नव्याण्णव. तर मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.